खुशियां दा चढ़िया अज वेला वे, सारिਆਂ ने नच्चना।
उरो उरो सावधान। हा आमचा रितेश कॉलेज पार्टनर आणि आमची वहिनी पण कॉलेजला होते. आणि एवढी धमाल, एवढी डान्स केला ना, खूप म्हणजे खूपच. तुम्ही ते सर्व नक्कीच व्लॉगमध्ये बघा. सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आजचा तिसरा दिवस आणि आज लग्न आहे देखील आणि काल हळद होती आणि काल आम्ही खूप जास्त डान्स वगैरे केला देखील आणि खूप जास्त मजा वगैरे केली देखील. तुम्ही ते सर्व नक्कीच व्लॉगमध्ये बघितलं असेल. कालचे व्लॉगची लिंक इथे खाली डिस्क्रिप्शन आहे देखील, तुम्ही सर्वांनी जाऊन तो व्लॉग पहिले बघा. आणि आज ना लग्नाचा दिवस देखील आणि आज ना आम्ही खूप जास्त मजा करणार आहोत देखील आणि तुम्हाला ते सर्व नक्कीच व्लॉगमध्ये दाखवते. चला आता आपण जाऊया. ना सहा वाजता लग्न आहे आपला आणि तुम्ही सर्वांनी लग्नाला नक्कीच या, म्हणजे लगीन लावण्यासाठी. आणि ना आता सर्व मंडप वगैरे तुम्हाला दाखवते इकडे बघा. या साईडला ना अजून मंडप झालं नाही आहे रेडी, पूर्णपणे रेडी नाही, थोडासा झाले, अजून थोडंसं काम बाकी आहे, थोड्याच वेळात करतील. आणि ते साईडला ना आपलं व्हेज वगैरे जेवण वगैरे आहे देखील, म्हणजे दुपारचं जेवण असतं ना तो वगैरे करायला पण घेतले. आणि नवरी ते साईडला उंबर वगैरे बांधते देखील. आणि संध्याकाळी सहा वाजता लग्न आहे, तुम्ही सर्वांनी नक्कीच आपले सह कुटुंब सह परिवारसोबत. तर हा आहे आपला मांडव, म्हणजे हा आपल्या साक्षी ताईचा आणि स्वाती ताईचा लग्नाचा मांडव आहे देखील. तुम्ही बघू शकता खूपच मोठा आहे. तर तुम्ही मांडव बघितला असेल देखील, खूप म्हणजे खूपच असं मोठा मांडव आहे देखील. आणि काल देखील आपली हळद होती आणि काल ऑर्केस्ट्रा वगैरे होते देखील, कालच्या तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल देखील. आणि आजचा ब्लॉग पण ना तुम्ही बघायला विसरू नका, कारण की खूप जास्त मजा, खूप जास्त धमाल येणार आहे. आगरी कॉलनीची हळद आणि आगरी कॉलनीचं लग्न काय असेल ना ते तुम्हाला नक्कीच माझ्या ब्लॉगमध्ये दाखवते. आणि चला सहा वाजता लग्न आहे, म्हणजे सहाचा टायमिंग आहे, तरी थोडासा लेट वगैरे होईल देखील, तरी तुम्ही या सर्वांनी लगीन लावण्यासाठी. संध्याकाळी भेटूया, कारण की हल्ली ना खूप म्हणजे खूपच जास्त ऊन लागतोय. आजची बावीस तारीख म्हणजे बावीस एप्रिल, आज बावीस तारखेला एवढी लग्न आहेत ना, एवढी लग्न खूप म्हणजे खूपच जास्त लग्न आहे. इथे आता लोणच्याची तयारी सुरू आहे. आपल्या अजय आणि आपले भावा. लोणचं आहे ना आपल्या इथं? लोणचा, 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 घरगुती लोणचं बघायला भेटेल. हे सर्व कटिंग केलेत. आता ना या साईडला व्हेज जेवण सुरू आहे, म्हणजे जेवण करायची प्रोसेस सुरू आहे. दादा साहेब देखील मास्टर शेफ आजचे ना. दादा भाजी आहे ना व्हेज? ओके, इकडे बघा आपले सर्व दादाच वगैरे. या दादांनी काल मटण बनवलेला आणि एक नंबर झाला होती उत्तम. आणि आजची भाजी देखील उत्तमच होईल. आणि चला आता चाललो घरी आणि सहा वाजता आपलं लग्न आहे, तुम्ही पण देखील लग्नाला या. मी पण आता जातोय घरी, फ्रेश वगैरे होते देखील आणि रेडी होऊन डायरेक्ट आपण सहा वाजता भेटूया. चला आता जाऊया. सो काय पहिलं लग्न तर लागला, दुसरं लग्न लागणार आहे आणि दुसरी वरात पण आहे डान्सर करांची, तुम्हाला दाखवतोय. तर काय डान्सर नवरा आला.
छत्री घेऊन आपला बारक्यादा ना लगीन लावताना आपला रूपचंदा, लगीन लावताना आपला मोहित ब्रो.
अक्षरा आम्ही तुम्हाला दाखवता काहीतरी. बिर्याणी.
तिकडे लग्न लागतं,
हाय गाईज.
पब्लिक खूप आलेली आहे.
तिकडे लग्न लागतं. आम्हाला चावल आहे बघ, बासमती चावल आहे, बासमती चावल,
अरे इकडे बघ, कसलं भारी चावलं आम्हाला लगीन लावायला.
बासमती बासमती कडक बाबा कडक, एक नंबर.
एकदम एकदम प्रोफेशनल. बासमती चावलं ना डायरेक्ट.
अरे आपला दादा भेटून भारी वाटलं. सावधान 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 घे आता. उरो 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 सावधान या के सावधान साव सावधान सावधान. गाईस लग्न लागलाय फायनल एकदम. पॅक कर दो उसको अभी. शादी हुआ. ज्यासाठी केला होता एवढा मोठा डॅश तो झाला आता. असं कधी डायरेक्ट आहे ना, काहीतरी आहे ज्यासाठी केला मोठा डॅश आहे. सो गायस आमचे आता फ्रेंड्स आलेले आहेत. लग्न वगैरे तर लावलं नाहीये. आधी इथं हॉटेलवर डायरेक्ट आहे. फुकटचे खायला, फुकटचे ओके. लग्न लावलं तुम्ही? लग्न लावला? लग्न याने तर लावलंच नसेल लगीन.
कोणीच नाही लगीन लावला घरच्या घरा
खायला नाही खायला.
धरायला होतो मी, लागला असतं फोटो.
गायज मी एकटाच होतो लग्न लावायला. तुम्हाला खोटा फुटेज दाखवतो मी. आता आता आले, काल पण नव्हता यो, परवा नव्हता, आता आले.
काल पण होतो, काल पण होतो, परवा दिवशी पण होतो.
थोडं लेट आलं विपुल, ठीक आहे. पूर्ण वाटवला. गायज इकडे बघा, ही पोरा पूर्ण फिनिश केलं. इकडे बघा ही साईडला पण. ओके ओय नाचावा आता ऋत्या शंभू, नाच, डान्स कर डान्स. मी काय मी दोनच पीस खाल्लं.
आम्ही पीस नाही झालोय.
तुम्ही काय खाल्लं?
आम्ही पीस ना, आम्ही पनीरचे डबे.
सगळ्यांना माहिती आहे कोणी काय, आम्ही फक्त पीस खाल्लं.
माहिती कोणी व्हेज ना कोणी नॉनव्हेज खाले. तर आता आलो आम्ही देसाई गावात. तर रितेश ब्रोची वरात काढण्यासाठी आलोय. मी आहे, रजत आहे, शंभू पाटील देखील आहे, ऋतिक पण आहे पाठीमागे. आता जाते थोड्याच वेळात आपल्या वरात वगैरे निघेल. सो गाईज आम्ही आलो त्या रितेशच्या लग्नाला. आता फ्रेम वगैरे देते इकडे बघा. आम्ही रितेशला फ्रेम आणले. कल्पेश ब्रो, जितेश ब्रो, आपले सर्व ब्रो आल्यात. तिकडे आपला रितेश ब्रो फोटो सेशन चालू आहे.
उतावला नवरा गुडघ्याला बाशिंग.
हा, आणि एक सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं होता, उतावला नवरा आणि गुडघ्याला बाशिंग असं म्हटलं जातं. आणि आता बघू शकता अशा प्रकारे लग्न कोणाचं आहे, फ्रेम कोणी आणले नाही देतो कोण.
पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी याचा पण करायचं आहे, मुली असेल तर.
हा इकडे बघा कॉलेज कट्टा का कॉलेज. आम्ही आता आले फ्रेम द्यायला आणि आपले दादा आहेत ना, आम्हाला टॉर्चर करतायत, आम्हाला फोटो काढून नाही देत.
पनवेलचा आहे. हा,
दादा आहेत पनवेलचे, खिडकालचे आहेत ना, पनवेलचे सांगतात. पनवेलचे का?
चला, खिरकलचे आहेत ना, मान्य करा.
हम्म. ठीक आहे, ओके. आणि आपले सर्व ताईस वगैरे आलेत देखील. तुमचा सर्वांचा एक नंबर लुक झाले.
नाही, खिरकलचे आहेत ना, मान्य करा, नंतर तुम्ही रिसिव्ह करा.
Thank you. आता फोटो ओके. आमचा रिसेप्शन पण झाला आणि गिफ्ट वगैरे दिले देखील. एक नंबर मजा आली. आणि आमचं जेवण पण झालेला. जेवण झालं ना इकडे. आणि आपल्या याचं नाव की हा उताशीचा आणबान शान.
बोल ना, काही गप्पा गोष्टी मार ना.
काहीच आलो तर रितेश दादाच्या लग्नाला. इकडे बघा आपली वहिनी, आपला भाऊ रितेश ब्रो, इकडे आईस्क्रीम आपले काका आलेत देखील.
आईस्क्रीम घेऊन आलाय.
दादा पालखीचे मेंबर्स, अध्यक्ष, आम्हाला पण दिल चांगलं होईल.
अध्यक्ष.
गाईज आईस्क्रीम कोण.
त्याच्या त्याच्यावरच तू.
हा आमचा Ritesh college bro, college partner आणि आमची वहिनी पण कॉलेजला होती. रितेश दादाच्या लग्नाला आलोय आणि आपल्यासोबत आहे नवरी मुलीचे भाऊ देखील, म्हणजे आपलेच वहिनींचे भाऊ. आणि आधी हा आपला प्रणित ब्रो आणि आपला मोहिल ना, मोहिल ब्रो. भेटून भारी वाटला. सोय वगैरे एक नंबर झाली आमची. जेवण पण झालं आमचा. आता नंतर थोड्याच वेळात आम्ही डान्स वगैरे करू, तुम्ही पण या डान्स करा आमच्यासोबत.
करा ना ना तुम्ही करा तेव्हा ना.
एक नंबर आम्ही करणार, फक्त आमचा बँड थोडासा लेट झाले देतात.
सो गाईज, आपले डान्सर सर्व दादाने खूप जास्त धमाल केली, कारण की आपली वरात आता निघाली आणि अडीच वाजलेच. अजून यांना पोहोचायला मला वाटतं पाच वाजतील. पाच वाजतील पाच वाजतील.
मला तुम्ही घेतलंच नाही.
अरे दादाचं वगैरे आहेत देखील नक्कीच. आणि एवढी धमाल, एवढी डान्स केला ना, खूप म्हणजे खूपच. तुम्ही ते सर्व नक्कीच व्लॉगमध्ये बघा आणि खूप म्हणजे खूपच जास्त आपले सांगितलं दादा, दादा भेटून भारी वाटला ना.
आमच्या सांगायला दाखव ना.
अजून आपल्याला घरी जाते आणि पाच वाजतील देखील, नाचाच आहे खूपच जास्त.
नक्कीच पाच नक्कीच वाटलंच तर मी तुला शेअर करीन अर्धा ब्लॉग.
चला आपल्या नवऱ्याची नक्कीच नक्कीच. कोण गाडं म्हणलं की आपली गाडी. आणि आपला तुषार ब्रो देखील खूप जास्त नाचला देखील आणि एवढी मजा म्हणजे खूपच जास्त केली ना अजून, कारण की आता धानसर गावात वयात पोहोचेल तीन वाजता आणि त्यांना मला वाटतं पाच किंवा सहा वाजतील, कारण की डीजे पण आहेत ना.
हा खूप जास्त. हा डीजे हा डीजे भाई फुल धमाल, फुल एकदम फुल सिस्टम.
डीजे आहेत ना बाबा? बाबा डीजे डीजे फुल धमाल. भावांनी फुल लग्न गाजवला, काल हलत गाजवली, आज वरात गाजवली आणि घरी गेले पुन्हा एकदा गाजवायचं आपल्याला.
फुल धमाल भाई.
चलो गाईज,
भाई, जे नवीन याचा जर ब्लॉग बघत असेल तर नक्की सबस्क्राईब करा भाई.
हा सबस्क्राईब करा. तुम्हाला सर्वांना सांगतोय आपल्या दादाचा पण हा दा चॅनलचं नाव काय दादा?
आपल्या दादाचा बी चॅनल हो,
सचिन पोरजी.
सचिन पोरजी.
सचिन पोरजी यूट्यूबवर चॅनल आहे, तुम्ही सर्वांनी नक्कीच नक्कीच
तो होस्ट होस्ट करायला राहत ना तो चॅनल.
होय.
नक्कीच. आणि आपल्या भाईला पण खूप प्रेम द्या, असंच प्रेम राहू दे आपल्या भाईवर.
आपला पडतो भाई दाखव.
हा
पडतो भाई.
भेटून भारी वाटला. चलो ए दादा भेटून भारी वाटला. ए बारक्यादा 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 आपला डान्स एकदम बेकार आहे तुझा, आवडला आपल्याला.
माझा थोडा आवाज बसले, बोलू शकत आता मी बोलत नाही.
हा आणि धानसरगाव डीजे गेलेत ना वरातीला, खूप जास्त धमाल करा.
डीजे गेलेत आता, खूप चान्स आहे त्यांना नाचायला.
नक्कीच नक्कीच. चला आता भेटूया, नक्कीच येतो.
तुम्ही पण या.
चला चलो बाय बाय.
चला मग आता आपण.
आणि प्रत्येक चलो बाय, खूप जास्त नाचला देखील बाबा.
बाय बाय, उद्या भेटू पुन्हा.
चलो बाय, नक्कीच भेटू, बाय.
उद्या पूजेला.
येतो ना बाबा, चल. भारी नाचला आपला.
चाल ना नाचायला यार डान्सरला.
नको नको, बाय बाय. तर फायनल आपल्या वरात गेले घरी आणि खूप म्हणजे खूपच जास्त मजा वगैरे केली देखील आणि डान्स ना डान्स खूप म्हणजे खूपच जास्त केला, ते नक्की तुम्ही व्लॉगमध्ये सर्व बघितलं असेल देखील. आणि धानसर जे वरात आलेलं ना, म्हणजे धानसरचा जो नवरा होता ना, तो म्हणजे आपल्या फ्रेंडचा मोठा भाऊ आणि म्हणून खूप म्हणजे खूपच जास्त वरातील नाचलं देखील. आणि तुम्हाला तर माहीत आहे देखील, ज्या नवरी होत्या ना त्या आपल्या काकाच्या मुली म्हणजे आपल्या सिस्टर देखील आणि मस्त मजा वगैरे आले देखील. आणि दोन्ही ना आपल्या वराती गेल्या आणि खूप म्हणजे खूपच जास्त नाचलं देखील. स्पेशल करून ना धानसरकरांच्या वरातील खूप म्हणजे खूपच जास्त नाचलं देखील, खूप जास्त मजा देखील आली आणि व्लॉग काढला देखील खूप जास्त मजा आली. आणि मी ना आपले त्यांना कंप्लीट म्हणजे वरात जेव्हा निघाले ना तेव्हाच कंप्लीट आलो, कारण की आपल्या मित्राचे पण लग्न होतात, तिथे गेलो तिथे पण थोडंसं व्लॉग काढले, तुम्ही नक्कीच ते पण बघितलं असेल देखील. आणि तिथे पण वरातीला खूप जास्त धमाल केली वगैरे आणि इथं तर म्हणजे खूप म्हणजे खूपच जास्त गेले देखील. आणि चला आजचा व्लॉग आहे ना इथेच एंड करतो. आणि तीन दिवस व्लॉग काढले तर नक्कीच ते व्लॉग बघितलं असेल देखील. आणि जसं ना हल्दीच्या व्लॉगला तुम्ही सपोर्ट केलं ना, तसंच माझ्या हा लग्नाच्या व्लॉगला देखील सपोर्ट करा, कारण की ना व्लॉग काढला तर खूपच जास्त मजा वगैरे आले देखील आणि त्याच्याहून जास्त तुम्हाला व्लॉग बघायला मजा येईल. तर चला आजचा व्लॉग आहे ना इथेच एंड करतो. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.